नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज बघा 31 तारीख आहे आणि एकादशी पण आहे. दोन एकादशी होत्या, काल पण होती, आज पण आहे. आणि आज 31 तारीख आहे, तर सगळे लोक आज 31st party वगैरे, कोणी हॉटेलला जाणार, कोणी फिरायला गेलं आहे, कोणी देवाला गेलं आहे. पण आम्ही कुठेच जात नाही, आम्ही घरातच असतो. आणि 2025 मधला आज शेवटचा आज दिवस आहे. उद्यापासून नवीन वर्ष चालू होतं आहे. तर बघा माझा मोठा मुलगा आहे अक्षय, त्याने तो ना बाहेरच्या मांजरींना इंजेक्शन वगैरे देतो, डोस असतात. तर ते शिबिर होतं सरकारी, तिथे आहे ना 2-3 मांजरींना घेऊन गेला आणि शेवटी एक छोटंसं म्हणजे मांजर होतं पिल्लू, त्याला पण नेलं होतं. पण नर्सच्या हातातून तो सुटला आणि ते घाबरून पळाला असं झाडीमध्ये. तर 1-2 तास त्यांनी शोधलं पण ते काही सापडलं नाही. नंतर तो घरी आला, देवाला नवस केला 100 पेढ्याचा. तर मग आता ते नवस पूर्ण करायला हवं आहे ना, बोललाय तर. हां, तर मग आता तो सकाळपासून माझ्या मागे लागला, मम्मी पैसे दे, मम्मी पैसे दे. तर ये इकडे, तू तुला पैसे देते ये. तर आता मी त्याला देते पैसे पेढ्यांसाठी.
अरे, व्हिडिओ बनवून त्यासाठी तू.
व्हिडिओ बनवते नाही, समजलं पाहिजे ना की तू.
अरे बाबा, चुकलं माझं.
हे बघा,
हे देखो काय.
हां हे बघा, त्याला दाखव ना पैसे नीट. <coughs> दोन नोट आहेत बघा, 500 500चे, 1000 रुपये त्याला दिलेत. तर मांजर सापडली हा, नंतर ती पिल्लू सापडलं, आणून सोडलं. आणि आता त्याचं नवस त्याला पूर्ण करायचं आहे. तर म्हटलं मग आज आणि 31 तारीख आहे, तर मग सगळ्यांनाच होतील वाटायला. तर नक्की कमेंट करा, असं याने नवस करायला हवा होता का? कारण आपला देवावर विश्वास आहे ना, मग कशाला नवस वगैरे करायला पाहिजे.
म्हणजे
आपण चांगले काम करत असेल तर देवाला नवस करण्याची गरजच नाही.
अरे पण माणूस पण घाबरतो माणूस. आता इतके लोक होते तिथे, त्यांची पण चूक होती. बरोबर.
कसं काय सुटलं माहिती नाही, त्याला इंजेक्शन
हो ना. सुटला नाही, त्याच्या व्हिडिओ बनवू आपण, सांगू तुला.
हां, तर असं झालं. तर जाऊ द्या, चला. सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी न्यू इयर. आणि आता 12:15 वाजलेत. 12 वाजता मी घेतलं होतं ब्लॉग बनवायला, पण खूप फटाके वाजत होते, आवाज येत होता, म्हणून काही मी बनवलं नाही. म्हणून आता म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात. 2026 लागलं, तर चला सगळ्यांना खूप खूप परत एकदा शुभेच्छा देते.
बघा अजून फटाक्याचा आवाज येतोय बाहेर. तर बघा 12:15 झाले, 12:20 झाले आता. तर हे बघा 12:20 झाले. दिसा ना टुप आहे ना वरती टुपलाईट आहे म्हणून. मन्या झोपलाय आणि निखिल पण झोपायला गेलाय, मी जागे एकटी. तर चला बघा निखिल,
Happy new year.
2026 लागलं ना.
26.
आणि बघा इथे मन्या झोपलाय. मनूला काय माहिती नाहीये. मनू आता उठलाय, झोपला होता आणि आता स्वतःचं अंग स्वच्छ करतोय. मनू हॅपी न्यू इयर. मनू झोप झाली? झाली त्याची झोप. बघा 2026ला आज 1 तारीख आणि पावसाने पण सुरुवात केली. बघा सकाळी मी उठली तर बघते बाहेर एवढा सगळा अंधार अंधार, तर बघते तर बाहेर पाऊस येतोय. हे बघा पाऊस, पावसाने हजेरी लावली. बघा कसं आभाळ आलंय, असा बारीक बारीक असा पाऊस येतोय, रस्ते वल्ले झाले. आणि मन्याला जायचंय बाहेर, तर पाऊस येतोय. म्हणू पाऊस येतोय ना बाबू? पाऊस येतोय ना बाहेर? पाऊस येतोय ना म्हणू? काय खाली? त्याचे चाललंय बाहेर जायचं, पण बाहेर येतं तर पाऊस, त्याला काय नेता नाही येणार. आणि गार पण भरपूर लागतंय. तर तुमच्याकडे येतोय का पाऊस 1 जानेवारीला? नक्की कमेंट करून सांगा. पनवेलला तर पावसाने हजेरी लावली 1 तारखेला, 1 जानेवारीलाच.